ये है

बोलतंय मी टेंशनची इपु मुलगी तुमची जी हां माइक थोडीशी अलड अटली अलरेडी तिला कळत नाही काय अजून म्हणजे काय नाही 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 माझ्याकडे नंबर येतो शाळेत अच्छा अलड म्हणजे अजून पोरगा आहे ना हा हां तुम्हाला काय वाटलं डॉक्टर पहिला मोहि असं

एवढंच घर आहे एवढंच घर आहे ते भी आणि आम्हाला घरकुन घ्यायचं होतं पण मग काय पाहिजे सरपंचा लक्ष नाही दिलं ते तुम्हाला घेतील ना आता गावी ना। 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 ला विशाल काय चालत काय गडबड काय मित्र आहे मी वर का मित्र ते सरपंचाकडे कामाला हा आपले माझे सरपंच नाही का माझे सरपंच त्यांच्याकडे बर बर काय हरकत नाही हा जा म्हण मग हा भेटू मग हा भेटू हा भेटू नाही मी आहे माझी काही काळजी करू नको अरे वा विशाल तुझा काही प्लॅन आहे ना मला चांगलं माहितीये नाही नाही त्यासाठी आहे ना आपण सुद्धा आहे है ना ह्यांच्या पाठोपाठ गेला पाहिजे त्याच्याशिवाय ह्यांचा है प्लॅन मला तरी कसा कळेल सुद्धा आहे ना गंगाराम म्हणत नावाचा गंगाराम आहे मी दोन तास झाले हा विशाल गेला तास अजून आला नाही काय पैसे घेऊन गेला काय करावा बर ते फोन उचलू नाही राहिला त्याला चार वेळा फोन केले फोन नाही उचलला नेमका काय बोल आणतो का नाही आणतो त्यांना तो आणील शंभर टक्के आणी आई आई पॉल नमस्कार काय फोन तर उचलायचा दोन चार फोन केले मी फोन विकून टाकला कधी कडकी आली ती नमस्कार या ही कोण आहे मुलगी मुलगी तिला काय लाल काम पाहिलं काम पाहिल ती बी येईल ना सुट्टीच्या दिवशी असं का हा सुट्टीच्या दिवशी बर बर सुट्टीच्या दिवशी नाही नाही मी शाळेत जाते म्हणून म्हणलं शाळेत सुट्टी आहे का तिला यायला शाळा सुटून समजा बारा वाजता जरी आली अठरा बारा शाळा सुटवती ना एक वाजता आली पाच सहा वाजेपर्यंत काम केलं तरी तिला तरी तिला पेमेंट देऊ पूर्ण दिवसात काय हो हो त्यांच त्यांच मन म्हणजे आपल्याला कामाला माणसं पाहिजे आमचा माणूस आहे ना पुढे गाडी घेऊन येईल न्यायला फोन करायचा फक्त मी सकाळी येत जाईल मग दुपार येत जा शाळा सुटल्यावर बर का कधी कधी नाही करायचा गरज नाही कटाळा काय करायचा मग तुला शाळेला वया पुस्तक आम्ही येणार बाकीचे काम आम्ही करून घेऊ बाकीचे काम आम्ही करून घेऊ मग शाळेतून येऊन तुला तुम्हाला अभ्यास जरी केला तरीच पेमेंट देत शिकले जे शिकत आहे ना पोरी बिरी त्यांना एकदम मदत करायची सवय मला तीन वेळा मदत तीन वेळा सरपंच राहिले तीन वेळा ते मदतीचे आहे काही नाही एक काम नाही केलं सोयीचं गावामध्ये पण तुला सांगतो तीन जणांना निवडून आले निवडून येतो नाही नाही त्यांचं एक शास्त्र काय माहितीये का मन मोठे ते महिलांना खूप मान देत महिला आदर करतात प्रचंड म्हणजे तुम्हाला सांगतो आपल्या गावामध्ये अशी एक जी निराधार स्त्री आहे ना तिला

चालेल चालेल आता येऊ ना हा ये लवकर ये बाकी ते काम पहावं लागतं तुला आता दोन पाच पाचशे फोन पे मारून हा त्या लगेच माहिती हा पार्टी बर चालेल ठीक लवकर ये पण बर का आता हे कामाचं तवर तुकड करून घेतो मी हा बा मारले बा मारले का हा मारले बाबा

अरे तुला तुला काम किरकोळ हे काम सांग तू एकदम सगळी जजमेंट बस काम इकडे जागा नाही बसायला इकडे बस बस ना, बस। मम्मी काम ना। काही नाही आपले किरकोळ कारकोळ राहते काय तिचं नाव काय आहे तिचं नाव काजल काजल आहे काजल का?

एवढे काय घाबरत मी तुम्हाला मी सरपंच ते तुम्ही मला घाबरत एवढे तुम्हाला सगळ्या गोष्टी करतो तुम्ही तुम्ही जवळ बसा ना काम ना काम होईल सगळंच होईल तुम्ही या इकडे बसा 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 तुम्ही तुमचं सगळं काम मी करीन तुम्ही माझं ऐका थोडं तो काम काही पण तुम्हाला आहे ना नाही घरच्या सारखं म्हणजे आपल्या घरातही काम करायचं आहे घरात मी एकटाच त्याच्यामुळे तुम्हाला म्हणलं तुमची मंडळी होती मंडळी नाही ना मागच्या वर्षी तर दिसली होती नाही वारली कसं नाही तुम्हाला हा पळया म्हणजे तुम्ही तिकडे असल्यामुळे तुम्हाला माहित नाही नाही कसं आहे सगळ्या गोष्टी तुला तू काही काळजी करू नको तुला असं निराधारासारखं सोडणार नाही मी हाय बैस लागू नको पैशाची गरज आहे ना पैसे तुला लागेल तेवढेच तू पैशाची काळजी करू नको तुझं काय अडचणी आता अडचणी आता करा मी त्या किराणा दुकानदाराला सांगतो हो दहा पाच हजारात घेऊन जाईल किराणा आणि म्हणजे पाच सहा महिने ताण नाही तुला असं मग तुझं घरफुल काय मी स्वतःच लॅब तर ती बांधून बरं बरं झालं बाटलं या घ्या तुम्ही नाही नाही तुम्ही घ्या तुम्ही घ्या अहो तुम्ही घ्या तुम्ही लांबून आले चालत

आणि बाकी काय साप लागल तर तुम्ही तिला सांगून द्या काय करायचं करा असं मग मी येतो तिकड अजून स्वयंपाक बनवायचे मग मी आलो का स्वयंपाक बनवू हल तुम्ही जेवण करून आले का नाही आम्ही नाश्ता केला होता चपाती खाली नाही नाही आता कनी असं कर आपल्या तिघायला जेवण बन आता तू विशाल गेला तो, तो पेमेंट काय घरातलं पण काय पाचशे रुपये रोज तुम्हाला द्यायचं ठरला त्याला सांगितलं तू मी पाचशे रोज देऊ शेतीचं घरातलं काही नाही घरातलं करायचं नंतर संध्याकाळी थोडंफार फार करायचं जायचं तुम्ही लागलं तर नाही तर मग लांबपणे राहायचं मग कमी नाही पाहू आता आलं नाही ने गाडीवर नेऊन सोडी जाईल मी गाडी चालल मग काय आता तुम्ही लागा कामाला मी विशाल विशालची वाट पाहतो त्याला कामच सांगेल एक दोन चला मीड इडक गोठा येईल जवळ तेव्हा इथं चला गोठा टाकू गाईला चारा टाकला नाही माणसाला काय काबर राहिले काय समजा ना आता है भाऊ आला तू हा लय दिवसानं आल हाय गोरायला कधी चाराच नाही टाकला माणसायला सांगितलं गड्याला गाड्याला चाराच नाही या गाईला टाकला हा का हा मग काय चाललंय तुमचं काय नाही आता आराम आहे आराम आहे का हा अरे वा मानलं पाहिजे तुम्हाला आराम आहे म्हटलं कस काय हा काय तुमच्या सारख्या माणसाने जर आराम केला तर कसं व्हायचं आता काही काम नाही साध्या आता आज आज आराम का वा मग आता काय करणार पण माझे सरपंच सरपंच पद गेलं तस तुम्ही लयच व्यापात आहे नाही व्यापात बीपत नाही मी काही मी आता शेतीत लक्ष द्यायचे ठरवलं आपले आपले कामं आणि शेती आणि आपलं घर आणि सध्या तर तुमच्या काय आपल्या गावातल्या ग्रुपवर काही मेसेज बिसेज येत नाही तो नाही आता ते मेसेज टाकायचे बंद केली हा का हा हे बघा आपल्या व्हॉट्सअपला आहे ना आता आपल्या गावचे बरेच ग्रुप आहेत हा हा बरोबर हे बघा हे व्हॉट्सअप आता बघा ह्या व्हॉट्सअपला ह्या ला हाय तुम्ही परत बघा हा व्हॉट्सअप दुसरा ग्रुप याला पण आहे तुम्ही हा याला आहे याला आहे बरोबर बरोबर किंवा परत आपला गावगाडा ग्रुप हा गावगाडा गावगाड्याला तर पहिल्यापासून पोचून काय म्हणता हा मग ते ते विचारलं तव्हा ऍड करून घेईल मला एकदम सुरुवातीला हा का म्हणजे बरेच ग्रुपला आहे सरपंच लय ग्रुपला आहे मी सगळ्या गावातले आहे ना आपली लोकप्रियता इतकी होती ना लोक ग्रुपला मला हा हा का मानलं पाहिजे राव सरपंच तुम्हाला बरं का नाही नाही तुम्ही सर्वच ग्रुपला नाही नाही मानलं पाहिजे म्हणजे काय आणि हा बघा सत्काराचा फोटो तुमचा दिसला का अरे हा फोटो कुठे मिळाला तुला कुठं मिळाला म्हणजे मी काढलाय फोटो कधी हा कधी काढला वळ का आता कोण होते ती ती कामावली बाई होती हा बर इकडे फोन तु, तु, द्या नाही तू कुठे होता त्या टायमाला फोन तर सोडा पाहिजे अरे ते डिलीट करून टाक बाबा गंगाराम हा डिलीट करून टाक काही गोष्टी ना कसं आहे सरपंच काही गोष्टी डिलीट मारता येत नाही तो अरे बाबा जे काही गोष्टी ऐक माझ्या माझा प्रेस्टिजचा प्रश्न आहे हा का प्रेस्टिज माणसं ते कसं आहे त्याच्यामुळे तुला सांगू राहिलो विनंती करतो बाबा पण सरपंच विनंती करता डिलेट मारीन मी हा पण माझी एक इच्छा आहे काय ती बाई मला पाहिजे अरे बाई नाही मिळायची गाड्या तू ये ना गोष्टी सोडून बोल ती बाई तर मी आत्ताच आत्ताच आली ती पहिल्यांदा आणि तू लगेच आगुवाणा करून दिला मला तू आता गावात राहायची शिरणी करची कसं आहे सरपंच सांगू तुम्हाला मला जर ती बाई भेटली नाही हा तर मी हा फोटो आहे ना सगळ्या ग्रुपला टाकेल अरे नको बाबा हा नको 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 मग तुला हात जोडतो हात जोडित हात जोडताय कशाला सरपंच तुला बर तुला असं काय तुला मी हजार दोन हजार रुपये हजार दोन हजार सरपंच मग हजार दोन हजार काय होत अरे बाबा जाऊ द्या आता एवढा टाइम मला कोणत्या बाउज आला कोणी कोण आलं मला काही कळलच नाही मी बराबर वॉच वर होतो तुला बर वाचवर तू काही त्या विशाल सांगितलं नाही तुला नाही विशाल नाही काय सांगितलं मग तेच तुमच्याकडे त्या माय घेऊन येत होता माहिती आहे ना त्या कामाला ठेवायच्या तुम्ही चांगला बाय बरोबर छान मारून घेत होता तेच फोटो तो काढ लिह पण सरपंच लाईत राहि तू गंगाराम कस या जगात आहे ना जर जगायचं म्हणलं असाच विचार करावा लागतो मला तर ते मी तेवढ्या करता सुनाट जागेवर तिला मग जागेवर मी पण आलो होतो तू बरा आला खरं काय ते पाळत ठेवून आला तू खरा मग एवढ्या टायमाल झाली तू माझी एवढे आता दिलेट कर तुला हजार रुपये घे लागले तर आज पारखीला पण हजार रुपये सरपंच बरं का आपला रोजचा खर्च हजार रुपये अरे मग देतो ना हजार रुपये तुला आज आज द्याल उद्या पाहू उद्या ना एकदा पाहू ना।, ना जर पायाचा दिवस आला लगेच फोटो व्हायरल नको आज नको बरे का उद्याचा पाऊ म्हणला ना मग ते आपल्याला जुळत ना मी एक काम करा ना ती बाय ना का देऊ मग ती पोरगी द्या मला या, या, तू पोरगी ती विशाल कड ती विशाल तर ती लपडा ये ना म्हणजे तुम्ही दोघांनी बराबर फिल्डिंग लावली तसं गावात बातमी कळालीच पाहिजे हे हा तुंगारा हा अगातर काय दोन पाच हजार एक खटी घेऊन जाऊ दे मिटून टाका आता दोन पाच हजार रुपये आहे मग तुम्ही आता रोज हजार रुपये म्हणले ना रोज हजार रुपये द्यायचं आणि जर नाही दिलंय तर लय अवघड काम झालं त्या दिवशी तुमचा फोटो व्हायरल बर एक खटी आता तू पाच हजार दिले तर डिलीट मार नाही नाही पाच हजार दिले तर पाच दिवसाचाच खर्च आहे माझा तिथनं पुढं परत मला रोज लागतील आणि ज्या दिवशी तुम्ही पैसे पाठवले नाही त्या दिवशी आख्या गावात मग दिंड तुमची लक्षात ठेवा अरे बाबा असं नको नाही मला काय सांगू नका सरपंच मला रोजच्या रोज हजार ठीक आहे मी शांत राहील आणि ज्या दिवशी पैसे नाही भेटले त्या दिवशी फोटोच व्हायरल करतो आता टाका मला टाका आता आता हजार रुपये घेऊन जा तुला ते आता हजार रुपये हां आले बरे का हा चालत येऊ काम कुणी कोण आला त्यानं कसे फोटो व्हायरल करू आता हा याचा तरी काहीतरी बंदोबस्त करावा लागेल आपल्याला याचा बंदोबस्त बरोबर करतो मी आता काहीतरी डोकं लाई तू विचारला सांगून